त्याच्यापेक्षा जास्त बदनाम होऊ शकते. कारण लोक बी सांगत आहेत ना, मग ह्यो बी असलाय तसलाय, थोडं मी मायाने रात पोटात मी हे खरं बोलणार, त्याच्यामुळे सांगितलं. नाही तर काही लोक आतल्या गाठीचे असते, सांगतच नाही जवळ येस तर मला नाही दम निघत. मी हे करा, प्रत्येकाच्या खाली अंधार आहे, तुम्ही मग सोपं समजू नका, तुमच्या दावते भोवती सगळे भ्रष्टाचारी झिंडत. हा, मी जसं आरक्षणाच्या मागं लागलो ना, मागं हटत नाही, कारण मा रूल आहे, मी क्षत्रिय मराठा. एक तर मराठ्यांचं असं आहे, लढाईला उतरलं तर मरायचं, नाही तर विजयाचा टिळा लावून यायचं. मी हटत नसतो, तुम्हाला सांगतो पुढच्या मॅटरमध्ये मा आरक्षणाचा विषय ते द्या. तुम्ही जर मला असाच छेडायचा प्रयत्न करता तर मी पुढच्या सुद्धा मॅटरमध्ये पडन सगळ्या. हा, मी मरायला भेट नाही.
पाटील तुम्ही पाटील तुम्ही म्हणताय की वारंवार की समाज निर्णय घेईल, समाज निर्णय घेईल.
पाटील, असं बोललं जात आहे
समाजानं आता निर्णय घेतलेला आहे की महाराष्ट्राच्या विधानसभेसोबत, लोकसभेसोबत वाराणसी ते गोव्यापर्यंत ते गुजरातपर्यंत उमेदवार उभा करणार आहे. आणि समाजानं जर असा निर्णय घेतला तुम्हाला उभं करायचं तर तुमचा निर्णय काय असणार?
नाही, राजकारण खरंच सांगतो मी, माझा मार्ग नाही, परंतु मी मायबाप समाजाला मानतो, समाज माझा मालक आहे, मी समाज नाही. आणि हे मात्र खरं आहे की ते पार गुजरात पासून ते काय तिथपर्यंत फॉर्म भरणार तर महाराष्ट्रात, हे मात्र खरं आहे. आणि तो समाजाचा निर्णय माझा नाही, मी मालक नाही आहे समाजाचा, मुलगा म्हणून काम
पाटील
जर समाजाने म्हटलंच जर तुम्ही उभा राहा लोकसभेला किंवा विधानसभेला.
करतोय. नाही नाही, राजकारण माझा मार्गच नाही, यातलं आपल्याला जे कळत नाही ते नाही. तर मग आता इतकं मला त्यांच्याविषयी समजा फडणवीस साहेबांनी एवढा द्वेष मराठ्यांचा, मग मी बी द्वेष करणारच ना, मी म्हणणार नाही ना, मग बघतो ते राजकारण मार्गच नाही. उगा बोलायचं म्हणून मी बोलत नाही, विरोध केला तरच करतो. फक्त त्यांनी हे षडयंत्र फडणवीस साहेबांनी थांबावे, त्यांचं आमचं शत्रुत्व नाहीये. पुढे व्हिडिओ व्हायरल कर, रेकॉर्डिंग व्हायरल कर, ते डबडे दोन चार नेऊन बसव, त्यांना बोलायला लाव, हे असले गचपाणी गुचपाणी कुठून सापडून आणतात, दहा पाच रुपयासाठी विकणारे लोक. हे एवढा मोठा करोडोचा समाज आहे, त्यांचा कशाला अपमान करून अंगावर घेता फडणवीस साहेब? हे सगळं बंद करून टाका. तुम्हाला मी प्रामाणिकपणानं सांगतो, गोडी गुलाबीनं आपण हे आंदोलन हाताळा आणि आमचं आहे ते आमचं आरक्षणाचा विषय मार्गी काढा. हेच मराठी तुम्हाला डोक्यावर घेऊन नाचते. तुम्ही चिडचिड करा, जास्त फसणार. तुम्ही शोधून बघा, तुम्ही जेवढे डाव टाकले तेवढे तुमच्या अंगलोट आलेले, तेवढे पण. आता जो डाव टाकला आंबेडकर साहेब मध्ये तो सुद्धा तुमच्या अंगलोट येणार, बघा येतोय का
पाटील असं बोललं जात आहे की म्हणजे मराठा आंदोलकांच्या आडून कुठेतरी म्हणजे बीजेपीला मतदान नाही करायचं, मग कुठल्या पक्षाला मतदान करायचं असंही समजा.
नाही, नाही हे सुद्धा डोक्यात नाही. कोणाला करायचं आणि काय करायचं. मराठीच उभं राहायला लागलेत म्हणतात, मराठीच फॉर्म भरणार आहेत, तिथं बीजेपीला मतदान करायचं नाही, दुसऱ्याला करायचं, दुसरे शाने नाहीत आणि हे बी शाने नाहीत.
पाटील मराठा
आपली प्रकार भूमिका, ते कोणते शाने आहेत? त्यांनी बी इतके दिवस कार्यक्रमात लावला ना आमचा. हा, सांगतो ना एकच उदाहरण तुम्हाला. समजा तुमच्या मतानुसार जर चालू आहे बीजेपीला मतदान नाही करायचं मग दुसऱ्याला करायचं. अहो त्यांनी ठराव केलेला आहे सर्वपक्षीय की मराठ्यांच्या तुमच्या मागणीप्रमाणे जर आरक्षण द्यायचं असलं तर एक महिन्याचा वेळ द्या, आपण चाळीस दिवसाचा दिलेला आहे. ते तरी कोणत्या धडाचे आहेत? त्यांच्या ठरावाचं काय झालं विरोधी पक्षाच्या सत्ताधाऱ्यांच्या?
त्यांच्या ठरावाचं काय झालं? कोणतं जे आमचं कोणी चांगलंच करत नाहीये. आमची भूमिका स्पष्ट आहे. फडणवीस साहेबांनी मराठ्यांचे सगळ्या सोयरीची अंमलबजावणी आजच्या कॅबिनेट द्यावी, हेच मराठे त्यांना डोक्यावर घेऊन नाचते, त्यांचं आमचं शत्रुत्व नाही. पण नाही दिलं आणि तुम्ही आडवे शिरले, गुन्हे दाखल करीन, ते चाळे करीन, तसले ते रडके चाळे, मी गुन्हे दाखल करीन, बया बया माणसाला गुतवीन, जेसीब्या गुतवील, तुझी एस आय टी चौकशी करील, कुठं क्लिपाचा आणि कुठं काय ते डुप्लिकेट मुटके जोडीन, तुला जेलमध्ये टाकील, किंवा आणखीन काय काही प्रकार ते दहा पंधरा बसिलेत, आणखीन वीस एक जण राहिलेत मीडियात बोलायला. हे ट्रॅप आहे, त्यांचा पुरा ट्रॅप संपलेला नाहीये, ह्यो फक्त डाव आहे त्यांचा. ह्यो आत्ताचा बी डाव आहे गुन्हे दाखल करायचा दहा टक्के आरक्षण घेण्यासाठी. आम्ही घेत नाही ते. फडणवीस साहेब तुम्हाला प्रामाणिक सांगतो, तुम्हाला सगळ्या स्वारीची अंमलबजावणी करून गॅजेट तिन्ही घ्यावं लागणार आहे, तुम्हाला त्याशिवाय सुट्टी आहे. तुम्हाला वाटत असेल सत्ता माझ्या हातात आहे, सत्तेचे पुढे शानपण चलत नाही, चलतं. आम्ही ते मोडून टाकणारे शब्द आता मागचे. जर राजकारणात लागलं तर ते संपित येत, असं एक लोकात ग्रामीण भागात चर्चा असते, ते मोडून काढणार आहेत आम्ही. राजकारणी नाही संपित, राजकारणी जर जनतेच्या मागे लागला तर जनता संपिती, ही रूल बदलिणार आहेत आम्ही शंभर टक्के.
पाटील
आता कोणा कोणाला आता कोणा कोणाला संपवणार तुम्ही नेमकं? आता कोण कोण टार्गेटवर आहे तुमच्या आता?
माझ्या समाजाच्या कोण आहे ते मला आधी बैठक घेऊन बघा. संपवण्याचा अर्थ म्हणजे राजकीय करिअर, संपवण्याचा अर्थ छगन भुजबळ आणि कुंकड नको न्यायचं. ते काही बोललं तरी ते म्हणतो कार्यक्रम म्हणतो आपण ग्रामीण भाषेत बोलता बोलता, चल चला जाय तिकडं कार्यक्रमाचं ही करतो. कार्यक्रमाचा अर्थ वेगळे वेगळे, त्याला वाटतं कार्यक्रम करी म्हणजे मारतो का कोण, तसा अर्थ नाही. आमच्या लेकरांचा मराठ्यांच्या पोरांचं जर तुम्ही वाटोळ करणार असाल तर आम्हाला सुद्धा तुमच्या देणे घेणं नाही. आणि यांचा सगळ्यात जास्त जीव राजकारण्यांचा सत्तेत, आणि मराठ्यांनी आता तेच ओळखायचं. आपला जीव कशात आहे? आरक्षणात. आणि यांचा राजकारण्यांचा जीव असतो सत्तेत. यांना सत्ता नसली तर करमत नाही, हे मृत असल्यासारखे होते सत्ता नसली. यांना जिवंत राहायचं असलं तर यांच्या पुढे एकच पर्याय असतो, गुलाल कपाळाला लावून घेणे. आणि मराठ्यांच्या पोराच्या अंगाला जर कपाळाला ही गुलाल लागून देणार नसले आरक्षणाचा, यांच्या डोक्याला पिढ्यांना पार आयुष्यभर लागू द्यायचा
पाटील एस आय टीची चौकशी चौकशी समितीची नियुक्ती झालेली आहे, मात्र ते जे अधिकारी आहे त्यांच्यावर मराठा क्रांती मोर्चाच्या वतीने आरोप करण्यात आलेला आहे की या अधिकाऱ्या या अधिकाऱ्यांची कारकीर्द ही चांगली नसल्यामुळे मुद्दाम म्हणून तुमच्या विरुद्ध अशा अधिकाऱ्यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे.
नाही. माझं त्याच्याबद्दल काय मत, दूध का दूध पाणी पाणी होऊन द्यावं, करावी. कारण जो भेतो केलेला असल्यावर तो म्हणत असतो नको, आपली इच्छा आहे करावं. कारण कुठंच आपण कोणाचा रुपया बी नाहीये, कोणत्याच्या प्रकरणात हात नाही, पाय बी नाही, आणि मी बी नाही, समाज बी नाही. त्यामुळे ते बिनधास्त त्यांनी करावं, पण सगळीच व्हायला पाहिजे.
ते ज्यांना फडणवीस साहेबांनी बक्षिसी दिली, आमच्या आई बहिणीचे त्यांच्या आई बहिणीच्या बद्दल त्यांनी सभागृह डोक्यावर घेतलं होतं, आम्ही दिलगिरी व्यक्त करून सुद्धा, पण आमच्या आई बहिणीचे डोके फोडले, त्यांच्या चिंधाड्या केल्या. ज्या अधिकाऱ्यांना त्यांनी निलंबित केलं होतं त्याला बक्षिसी दिली, बक्षीस बढती सगळ्यांना त्यांच्याही व्हावा. ते जवळपास तीनशे साडेतीनशे पेक्षा जास्त येतं, तेही सगळे कायमच्या घरी जावा. जे जे आहे ना ते क्लिअर व्हावा. त्यांच्या कोणत्या मंत्र्यांना आदेश दिले तेही त्याच्यात यायला पाहिजे. गृहमंत्र्यांनी का आदेश दिले लाठीचार्जच्या आंतरवालीच्या, तेही चौकशी मग त्या एस आय टीत व्हायला पाहिजे, गृहमंत्र्याची सुद्धा. त्याच्यात त्याच्यात काही आमदारही होते, काही मंत्री पण होते. त्या दिवशी S P, D Y S P, तहसीलदार, एस डी एम त्यांच्या टच मध्ये होते काय करायचं म्हणून. एक मंत्री विमा विमानानं डायरेक्ट इथं येणार होता, पण कोणीतरी इथून सांगितलं की आम्ही ते हाताळून घेतो, काळजी करू नका तुम्ही. ते येणार होते तोडगा काढण्यासाठी, येऊ दिलं नाही. म्हणजे त्यांनाही माहित होतं की हल्ला करून घ्यायचा आहे मला, आणि त्यांनी तो हल्ला करूनच घ्या. त्याच्यात त्यांचे मंत्री दोन तीन, ती बी बरोबर व्हायला पाहिजे, कारण त्या मंत्र्यांनीच मला सांगितलेला फोन की चुकीची माहिती दिली म्हणला यांनी मला. मी निघालो होतो, आम्ही हाताळून घेतो म्हणले, हल्ला करून घेतला, तेच मंत्री म्हणलेला आहे. ते होत राहील यासाठी उद्या सगळं यांच्या सात आठ दहा मंत्री गुतीतो मला टाकेनात का मध्ये, अहो सगळ्याला माहिती यांचा अहवाल तयार झाला. दादा मी या पत्रकार परिषद प्रामाणिक आणि सत्य बोलतोय. ह्यो अहवाल आधीच बनलेला आहे, आधीच तयार झालेला आहे एस आय टीच्या आधीच. फक्त हे नाटक एस आय टीचं, हे फक्त नाटक आहे. यांनी अहवाल बनवलेला आहे गुतवायचा, त्यामुळे मी गुतायला भेट नाही. बदनामी केली तुम्ही, रेकॉर्डिंग फेकॉर्डिंग वगैरे त्याला भेट नाही. मी पण माझ्या जातीपासून फडणवीस साहेब तुटू शकत नाही. ही तुमच्यातली आयुष्यातली मोठी चूक असणार बदनामी करून.
पाटील, समाजाकडून एक अ, मागणी केली जाते, एस I T चौकशी जी आहे अ, ती पडद्याआड न होता, कारण ऑन कॅमेरा व्हावी, समाजालाही ते कळावं की म्हणजे एस I T चौकशी चौकशी काही गुंतवण्याचा प्रयत्न होतो या सगळ्या गोष्टी, आणि याच्या संदर्भात काय बोलतात?
जी समाजाला ते योग्य वाटत असेल तर करू द्या ना. मी म्हणतो मग कशाचं तयार आहे भाऊ, ते जर म्हणले ना मीडियावर लाईव्ह करायचे तरी करतो, काही अडचण नाही. फक्त अहवाल तयार आहे हे मी प्रामाणिक सांगतो. ही मोठा तुम्हाला एक जबाबदारीने शब्द सांगतो. अहवाल कसा तयार? पावसाळी अधिवेशनात प्रश्न विचारला होता फडणवीस साहेबांना, बहुतेक पावसाळीच असेल मुंबईमध्ये. त्याच्यात प्रश्न विचारला होता विरोधकांनी, यासाठी चौकशी करा या आंतरवालीच्या प्रकरणाची, हे इकडं काय प्रकार झालेत महाराष्ट्रात त्याची. तर फडणवीस साहेबाचं उत्तर देताना असं म्हणलेले की माझ्या पोलिसांना सखोल चौकशी केलेली, अहवाल माझ्याकडे प्राप्त झालेला आहे, त्यामुळे एस I T नोंद स्थापन करण्याची गरज नाही. पण जर सभागृहाचं म्हणणं असलं तर एस I T नेमू, परंतु एस I T नेमण्याची आवश्यकता नाही, कारण माझ्या पोलिसांनी सखोल तपास केलेला आहे आणि त्याचा अहवाल मला प्राप्त झालेला आहे. मग असा काय फडणवीस साहेबांना साक्षात्कार झाला की ती घटना घडल्याच्या नंतर आता एस I T नेमायला लागली? त्यावेळेस म्हणता माझ्या पोलिसांनी सखोल तपास केला, आता काय दुसरी कोण आणलेत का अमेरिकेकडून कॅनडाकडून पोलीस?
आता का दुसरं कोण आणले? आता कोणची चौकशी करायची? चौकशी झाले म्हणले तुम्ही, याचा अर्थ अहवाल तयार आहे. मराठ्यांच्या मधला आणि सत्याच्या मधला मी काटा आहे. मला बदनामी करून संपवायचंय नसता खोटा अहवाल देऊन का होणार मला संपवायचंय. फडणवीस साहेब, मी आयुष्यभर जेलमध्ये सडून पण तुम्हाला सुट्टी नाही. आणि मला जेलला टाकलं एवढी भावनिक लाट राज्यात उचलणार तुमचा राजकीय सुपडा साफ होणार आहे. ध्यानात ठेवा तुम्ही, माझ्या नादी लागू नका. ते बदनामीला तुमचे ते भंगार कोणच्या दोन चार जण काय चालू येतात का ते ते हे कापून ते लाव, ते कापून हे लाव, काय करते रेकॉर्डिंग कुठं सापणार देत ना. चाळे बंद करा, गोरगरिबांचे केसेस बंद करा, सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी द्या. प्रामाणिकपणाने फडणवीस साहेब सांगतो, तुमचं आमचं शत्रुत्व नाही, उगाच मराठी अंगावर घेऊ नका. अंमलबजावणी द्या, मराठी डोक्यावर घेऊन नसते नसता पुढं काय होतंय बघा.
तुम्ही कालच्या तुम्ही सभेत अठ्ठेचाळीस आमदार अठ्ठेचाळीस लोकप्रतिनिधी पाडणार असं आव्हान केलं होतं. तुम्ही आता आचारसंहिता लागल्याच्या नंतर त्या पद्धतीने काम करायला सुरुवात करणार.
बैठक होणार आहे त्याची. यांनी जर आजच्या कॅबिनेटमध्ये नाही घेतली तर आम्ही बैठकीची घोषणा करणार आहेत आमच्यासोबत. त्याच्यानंतर सगळं समाजच ठरवणार आहे. पण मात्र विचार मंथन आमच्यात या विषयावर होणार आहे. आणि का बरं आमच्या लेकराचं वाटोळ होत असल्यावर पण शब्द वापरताना सगळ्या पक्षाचा म्हणलेला आहे. हा, सगळ्या पक्षांच्या आपल्या पोराचं वाटोळ करायला याला काय होता याऊन द्या ना गोरगरिबाचे. मी परत सगळ्या जातीचे नाव घेतलेले, त्या जातीचा गरीबाचा येऊन द्या, ह्या जातीचा गरीबाचा येऊन द्या, येऊन द्या ह्या जातीचा गरीबाचा, असं सगळ्यांचं सांगितलं. जाऊ दे की मग आता यांना निवडून आणून आपल्या पोराचं वाटोळ करतात. चांगलं केलं का मराठ्यांचं यांनी? धनगर बांधवाचं बारा बलुतेदाराचं चांगलं केलं का? मुस्लिमाचं चांगलं केलं की यांनी? कोणाचं चांगलं केलं यांनी? छगन भुजबळ सोडून कोणाचं चांगलं केलं यांनी? कोणाचंच नाही ना. आणि मग हे जर मोठ्याने जाते तुम्ही संपायला लागला, यांना काय ठेवता? यांना ठेवता कशाला? म्हणजे यांनाच मोठं करा, हेच तुमचे आंदोलन मोडून टाकणार सगळ्या जाती धर्माचे. परत बारा बलुतेदार बी माझ्याकडे येणार, ते म्हणणार हे खाऊ देत नाही आपल्याला. मुस्लिम माझ्याकडे येणार म्हणणार हे खाऊ देत नाही, आणि तुम्ही त्यांनाच आणणार परत परत पुढं आपल्याला नाही दिलं पाहिजे यांनी आरक्षण. त्याच्यापेक्षा न देणारे जाऊन द्या ना यांना तिकडे उसा तोडायला. आणणार गोरगरिबाचे जाऊन द्या ना, टाका दनादन कोणाला टाकायचं त्याला तिकडे, अधिकार आहे ना तुमचा, जाऊन द्या धोत्रावले सगळे तिथं.
आता मराठा पाठोपाठ धनगर समाजानेही लोकसभा निवडणूक लढण्याचा निर्णय घेतलेला आहे.
चांगलं आहे म्हणतो ना मी. आम्ही जाणार काही का लागलं ते नाही खपा कपी काय आपला अधिकारी भरायचं फॉर्म काय वर्गाने सुरू झाल्यात गावागावात. त्यांचा काय समाज कमी आहे का? वंजारी बांधवाचा समाज कमी आहे का? धनगर बांधवाचा? राजकारणी म्हणून नाही वरच्या नसतो सोडीत मी. ग्रामीण लेवलवर आमच्या जाती भेद नाहीये, आमच्यात द्वेष नाही, आम्ही आत्ताही बसतो. बारा बलुतेदारांनी कणाकण वर्गाने करायचं फॉर्म भरायचे. हे निर्णय घेतलाय, मी भरा नाही म्हणत. हा, मी भरा म्हणत नाही, कारण तो रोल माझा नाही. मराठे करते ते सांगायला लागलो मी. तो समाजाचा मराठ्यांचा निर्णय वर्गणी करायला तर फॉर्म भरायला, तो माझा निर्णय नाही, कारण मी समाजाचा मालक नाहीये. तसं ते मराठ्यांसारखं करू शकतात. हरियाणा सुरू आहे, हरियाणा सुरू झालं, उत्तर प्रदेशमध्ये काल माझ्याकडं गुजरातचे पटेल कंपनी आली होती. ते म्हणले आम्ही बी हे राबिंगे म्हणले तिकडं. म्हणलं राबा बा तिकडं राबिंगे तर राबा. ते मग गुजरातमध्ये बी झालं सुरू त्यांचं बी. म्हणजे हे हाताने फडणवीस साहेबांनी अंगावर घेतले. म्हणजे महाराष्ट्रातलं भाजप तर संपित आणलं आणलं, देशात बी संपायला लागले फडणवीस साहेबच. त्याच्यापेक्षा सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी देऊन टाका ना, बाकीचे भरू शकतो. आता काय अं, धनगर बांधव येडा आहे का? ती भरू शकतो, अधिकार आहे लोकशाहीत. वंजारी बांधव भरू शकतो, दलित बांधव भरू शकतो, मुस्लिम बांधव फॉर्म भरू शकतो. का असं काही अमक्या अमक्यानेच भरण्यात यावा, त्याच्या अंगात पॅन्टच घातलेली असावी, धोतर नसावं, असं काही आहे का? कुणी भरू शकतो ना. बारा बोलवते दार भरू शकतो. आता मराठीने गावात वर्गणी केली, त्या वर्गणीत जेवढे होते इतके लागत आहेत तेवढे उमेदवार, बाकीचे दणका चालून द्यायचा, आपलं वाटोळ करण्याचा काय विचार करायचा दुसऱ्याचा? मी नाही विचार करत, मी भेट नाही, खुश असतो. यासाठी झालं पळून गेलो असतो ना दुसऱ्या राज्यात, खुश आहे. कुठं बसायचं मला, पण जातीशी गद्दारी नाही करत. तुमचा कार्यक्रमच नाही.
दादा
मग मराठा उमेदवाराच्या प्रचाराला तुम्ही उतरणार का?
नाही नाही, राजकारण आपला मार्ग. आपण तेच सांगतो. मग तर मी भरात सांगितले असते तर मी पळवलो असतो का नाही लगेच? मी लगेच पळवलो असतो प्रचारात धनात धन. पण आपला मार्गच नाही तो, समाजाचा निर्णय, समाजाने निर्णय घेतलाय, मी समाजात मालक नाही, समाज ठरवी. तसंच बाकीच्याने टाकले तर ये मग तर लईच माताळ होईन बुवा.
दादा
मराठीने टाकले आणि बाकीच्याने टाकले म्हणल्यावर तो बॅलेट पेपर इथून मुंबई पोता आथार लागेल.
नाही, एक एक
दादा तुमचा दौरा चालू होणार आहे.
एकी एकीकडे तुम्ही म्हणता समाज समाज हा तुमचा मायबाप, मग जर मायबापानेच लेकराला जर सांगितलं तुम्ही ते ऐकणार का?
काय पण
खासदारकी लढा म्हणून.
राजकारण मार्गच नाही.
दादा तुमचा दौरा चालू होणार आहे, कशा पद्धतीचा हा दौरा आहे आता आणि कितवा टप्पा असणार आहे दौऱ्याचा?
दौऱ्याचा आता मला वाटतं सतरावा अठरावा टप्पा आहे, परंतु त्यांनी आजच्या कॅबिनेटवरून पुन्हा पुढचा दौरा ठरणार आहे. हो, कारण त्यांनी जर आज अंमलबजावणी दिली आम्हाला दौरे काढायची गरज नाही, आंदोलन करायची गरज नाही, सगळं आंदोलन थांबतंय. पण नाही दिलं तर दौरा टाकून सहा कोटी मराठी एकत्र येणार आहे. आणि सहा कोटी मराठ्यात सगळ्या राज्यातले, सांगून टाकतो, उद्या सांगायचं होतं आज, सगळ्या राज्यातले बांधव सुद्धा येणार आहेत बैठकीला. मेन जवळपास चौदा राज्यातले, मग पटेल असतील, जाट असतील, गुर्जर असतील, जे क्षत्रिय मराठा आहे देशात त्यांचे प्रमुख लोक बैठकीला येणार. दिल्लीपासूनचे चौदा राज्यातले, कर्नाटक, आंध्रापासूनचे, उत्तर प्रदेशचे जे क्षत्रिय मराठे हे सगळे येणार बैठकीला. आणि त्याच्यात ठरणारे नऊशे एकरवरती महाराष्ट्रातल्या मराठ्यांची सहा कोटी मराठ्यांची सभा होणार. बघा त्यांनी जर नाही दिलं तर पुढं पुढं काय होतं.
कधी असणार आहे दादा बैठक?
जर त्यांनी आज नाही निर्णय घेतला ना, आचारसंहिता जर लावली तर उद्याच्याला बैठकीची तारीख आम्ही डिक्लेअर करणार.
दादा, एक शेवटचा.
त्यांनी आचारसंहिता लावली तर आम्ही डिक्लेअर केलंच, त्यांनी नाही लावली मग आम्ही बैठक नाही घेत आणि पुढचं डिक्लेअर पण नाही करत. त्यांनी आचारसंहिता पुढे टाकलावी आणि आमची सगळ्या स्वारीची अंमलबजावणी द्यावी, किंवा आज कॅबिनेट हे आचारसंहिता पुढे ढकलायची गरज नाही, आजच्या कॅबिनेटमध्ये सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी घ्यावी. नसता निवडणूक घेऊन पश्चाताप देवेंद्र फडणवीस साहेबाला येणार म्हणजे येणार, मनोज जरांगेच्या शब्दावर विश्वास ठेवा.
एक सोशल मीडियामध्ये मेसेज करतोय की यासाठी चौकशी लावली, जे मराठा आंदोलन सुरू होतं त्या दरम्यान ज्या घटना झाल्या त्याची चौकशी करणार आहेत, पण याच दरम्यान इतर समाजाचे आंदोलन झाले, मोर्चे झाले, त्याची चौकशी केली जाते.
नाही ना, मग तसं मराठा द्वेष, राग, नळ फुगले त्यांची मराठा द्वेषानं, मराठ्यांच्या पोरांच्या अन्नात विष घालायचं, हे फडणवीस साहेबांचं लपून राहिलेलं हत्यार माझ्या निमित्ताने व्हायना बाहेर निघालेलं विशेष. गोड बोलायचा, चेहरा चांगला, परंतु कार्यक्रम लावायचा. साहेब रूढच बदलणार आहे आता. हो, जनतेच्या नादी लागलं तर जनता कायमचा राजकीय करिअर संपवती. ही रूढ पाडणार आहे, शंभर टक्के पाडणार आहे. पहिली रूढ अशी होती, राजकारणाच्या नादी लागलं की ते संपित बरं का, असं ग्रामीण भागात म्हणायचे, घाबरायचे लोक. लोक भेट नाहीत आता, राजकीय दडपणच निघालं लोकांच्या डोक्यावरचं. पिंपळनेरच्या जेसीबीवर एस पींनी स्वतः तिथं जाऊन गुन्हे दाखल केले. वसमतला साडेतीनशे जेसीबी लागले. मराठे भेटत नाहीत मग आता, मध्ये नसून म्हणतात ना होऊन देत होऊन दे. तसं फडणवीस साहेब तुमच्या डोक्यात वेगळं आहे, आमच्या डोक्यात वेगळं आहे. तुमच्या डोक्यात हे धवसून आपल्या पक्षात घेणे ते आहेत भ्रष्टाचारी, त्यामुळे ते चिंगाट पळत आहेत तुमच्या तिकडे. आपल्याकडे नाही कोणी रुपया खाल्ला आणि तुम्ही ते हिडो फिडो करून बदनामी करणार, त्याला आम्ही मोजित नाही. त्याच्यामुळे तुमचे डाव सगळे फेल केलेले, ह्यो बी फेल होईल. त्याच्यापेक्षा शहाणे व्हा, खोटे गुन्हे दाखल करायचे बंद करा, सगळ्या स्वारीची अंमलबजावणी द्या. मराठी डोक्यावर घेऊन नाचतील, विनाकारण आडव्यात घुसू नका आणि तुमच्या डाव साधायचा प्रयत्न करू नका. तुम्हाला प्रति डाव तुटणारच नाही मराठ्यांचा.
पाटील, बीजेपी सांगते की डीएनएच आमचा ओबीसी आहे, मग मार्गी लावतील का मराठ्यांचा प्रश्न, असं तुम्हाला काय वाटतं?
काय म्हणते?
बीजेपीच्या ज्या काही भाषणामध्ये फडणवीस साहेब असतील वारंवार म्हणतात की आमचा जो डीएनए तो ओबीसीचा डीएनए.
त्यांना ओबीसी महत्वाची असं सांगतात.
मग आम्ही कोण आहेत? आम्ही ओबीसीच आहे ना. आता आम्ही ओबीसी ओबीसी तुम्हाला नाही माहित फडणवीस साहेब, तुम्ही माझ्या शब्दावर जरा विश्वास ठेवा. सगळे ओबीसीचे सुद्धा आता आता एक झालेत. गिरीश महाजन बोलले तर तिकडचे सगळे मराठी एक झालेत मतदारसंघातले. जे आमदार बोललेत ना तुमच्या पक्षातले नाव देऊ का? नको. हा, माझ्याकडे येऊन भेटत येत तुमच्या पक्षातले. ते म्हणतात आता जाऊ दे, त्या पक्षात येत उलतील कामं दिलेले आहेत बा, ते बिल फिल गुतीन आहेत. आम्ही आम्हाला लय लागलंय ते बोलायला दोन चार शब्द कार्यक्रम लावतात ह्यापर्यंत बराबर. हा, तुम्ही टेन्शन नका घेऊ. हाताने तुम्ही विरोधात घातले लोक, ते मराठीत आमदार मंत्री तिथं बोलायला लावले तुम्ही, केलं त्यांचं राजकीय करिअर सुद्धा खराब फडणवीस साहेब तुम्ही तुमच्याच मुळं. एवढं मोठं भाजप तुम्ही चालवता, मला सत्याच देणं घेणं नाही म्हणून म्हणतोय. एवढं मोठं तुम्ही सगळा दिदार करीत आणलाय राव. तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवा शब्दावरती आणि जरा सिरियस घ्या. तुम्ही खोटे गुन्हे दाखल करणं, या बदनामीच्या क्लिपा किंवा ते बदनामीला ते उभा करणे, ते डबडे दोन चार कुंकू काचपाण्या जमा केले तुम्ही, आणखीन पंधरा सोळा जमा केले तुम्ही, मला माहिती आहे ते आणखीन बाहेर नाही काढले, काढणार आहे तुम्ही.
हे तुम्ही हे बंद करा. सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी आज द्या. माझा शब्द आहे, माझे मराठा समाज डोक्यावर घेऊन नाचल. आजच अंमलबजावणी द्या, डोक्यावर घेऊन नाचल, डोक्यावर घेऊन. पण नाही दिलं ना तुम्ही आडवे शिरले ना, यावेळेस पहिल्यासारखा मराठा यावेळेस राहिला नाही. लेकर त्यासाठी मोठे कार्यक्रमच राजकीय सोपडा सापच. धन्यवाद.
शेवटचा प्रश्न आहे, शेवटचा प्रश्न.
भुजबळ काही बोलले नाही, बरेच दिवस झाले, बरेच दिवस झाले भुजबळ काही
हा ते कुंक
हा, भुजबळ भुजबळ काही
बोलले नाही.
कुंक
बोललेच नाही,
तुमचा काही संपर्क बिंपर्क झाला?
कुंकड गेले तर नाही ना संपर्क नाही.
काही कॉल वगैरे.
नाही तो ते काय आमचं कॉल काय
आज जर सगळे सोयऱ्याची अंमलबजावणी जर मिळाली तर तुम्ही गुलाल उधळणार का?
सह्याद्री अतिथी
सगळ्या सोयरीची अंमलबजावणी झाल्यावर अरे वा, तिथं महादिवाळी दिवाळी झाली त्या दिवशी आधी सूचना आणली आम्ही मराठ्यांनी सगळ्या सोयऱ्यांची. आणि त्यांनी जर अंमलबजावणी केली तर पहिला गुलाल सरकारवरच, प्रामाणिक सांगतो, मराठ्यांचा पहिला गुलाल हा मुख्यमंत्र्यावर, उपमुख्यमंत्र्यावर बी पहिला गुलाल. महादिवाळी सुरू, पण नाही केलं तुमचा गुलाल गेला. धन्यवाद.